आज आपण एक नवीन गेम खेळणार आहोत, नाम आणि सर्वनाम. नाम म्हणलं तर मध्ये उडी टाकायची आणि सर्वनाम म्हणलं तर बाहेर उडी टाकायची. जो चुकला तो आउट. खेळायचं? सर्वनाम माहित आहे? सर्वनाम माहित आहे का? ओके, चला. रिया, पुष्पा, तो, पूनम, ती, शीतल, त्याने, तिला. वा वा, छान, मस्त. आरोही, लिलका आउट. जगोल, मी, साक्षी, सरक आउट. तिने, श्रुतिका, सिंगम, बाबूराव. हा, बाबूराव म्हणल्यावर कोण कोण आउट झालं? चला. ती, मी, आ आउट. तिने, आपण, साक्षी, निमिषा, तिला, हा, लीला, पुष्पा, निलेश, तिने, हा, विराज, पागी, तिला, मी, सुमन, फुले, गेले, तिने. कोण राहिलं होतं मध्ये? हा, विराज आउट. हा, चला पटपट खेळायचा. साक्षी, विराज, ती, मी, सीमा, हा, आरोही आउट. लीला, विराज गेले. कोण कोण गेले? हा, आता कोण कोण राहिलं? नामवाले किती राहिले रे? तीन. हा, आपण पटपट खेळायचं. हा, मीनाक्षी, सुषमा, बबन, तो, ती, मी, स्वतः, पांडे, पूर्वेश आउट. पूर्वेश पाठीमागून उडी मारला. सरक, दोघं राहिले. हा, बंटी, आपण, राधा, मीना, श्यामा, गण्या, तो, त्याने, तिला, आपण, आपण दोघं पण. बस बस.